अध्यक्ष महोदय अत्यंत महत्वाच्या औचितच्या मुद्द्यावरती मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष महोदय आज महा ऑनलाईन पोर्टल सुरळीत चालू नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे दाखले सन्मानित प्रमाणपत्र मिळण्यासाठी होत असलेली आहे मुंबईतील बोरवली तहसील कार्यालयातील नागरिकांना ज्याप्रमाणे शैक्षणिक मत्तीसाठी लागणारे उत्पन्नाचे दाखले बोला मुंबईतील बोरवली तहसील कार्यालयातील नागरिकांना वैद्यकीय शैक्षणिक मत्त्यासाठी लागणारे उत्पन्नाचे दाखले नॉन क्रिमिनल जातीचे दाखले शैक्षणिक कामासाठी लागणारे आदिवासी दाखले महा ऑनलाईन पोर्टल वारंवार बंद पडत असल्याने नागरिकांची दाखले प्रमाणपत्र मिळण्याची प्रचंड गैरसोय होत आहे सदर महा ऑनलाईन पोस्टर मेंटेनन्स करता एक सात दोन हजार पंचवीस पासून दहा सात दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत महापोर्टल बंद करून अद्याप सुरळीत चालू झालेला नाही त्यामुळे दाखले न मिळाल्याने विद्यार्थ्यांची शैक्षणिक गैरसोय होत असल्यामुळे अनेक वेळा तक्रार करून देखील शासनाकडून कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही महा ऑनलाईन कार्यालय मोठ्या प्रमाणात अर्ज प्रलंबित असून दिवसाला दहा वर्ष त्या ठिकाणी दाखले देण्यात येतात यामुळे प्रलंबित अर्जाची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे शासनाने ऑनलाईन महापोर्टल सुरळीतपणे चालू करून विद्यार्थ्यांना वेळेवर प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्याकरता राज्य शासनाने तातडीने कारवाई करावी अशी मी औचित्याच्या मुद्द्यावरे शासनास विनंती करत आहे शासनाने याची नोंद घ्यावी